अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरितालिका असते आणि हरितालिकेची पूजा ज्या आहेत त्या सर्व स्त्रिया करत असतात. त्या विवाहित स्त्रिया असोत किंवा अविवाहित असोत किंवा कुमारिका कन्या असोत, विधवा असोत, प्रत्येक महिला ह्या हरितालिकेचं जे पूजाचं व्रत आहे ते करत असतात. बघा, काही अविवाहित स्त्रिया करतात, काही विवाहित करतात. पण या पूजेमध्ये आपण ज्या 16 प्रकारच्या पत्री वाहण्याचं महत्त्व आहे, या पूजेमध्ये 16 प्रकारचे पानं असतात. ते पान पत्री कोणत्या आहेत हे जाणून घेऊया. बऱ्याच जणांना ह्या पत्री कोणत्या असतात, कशाच्या असतात हे कोणालाच माहिती नसतं. त्यामध्ये बऱ्याच जणांचा कसा बराचसा गोंधळ सुद्धा होतो. तर आता ही 16 पानं 16 पत्री कोणती आहेत आणि तोच तुमचा जो गोंधळ आहे तो आजच्या व्हिडिओ पाहिल्यानंतर कमी होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची सर्व उत्तरे मिळून जातील. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. हरतालिकेची पूजा बघा ज्यावेळेस आपण करत असतो, हरतालिकेचं पूजेचं हे जे व्रत आहे ते भाद्रपदमध्ये केलं जातं. भाद्रपद तृतीयेला हे व्रत आपण करत असतो. हे व्रत सर्व कुमारिका करत असतात, मनासारखा पती मिळावा म्हणून. आणि सगळ्या ज्या विवाहित स्त्रिया असतात त्या त्यांचं जे सौभाग्य आहे ते अखंड राहावं म्हणून माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी हरितालिकेचं व्रत करत असतात, अशी पौराणिक कथा आहे. या पूजेमध्ये बघा दिवसभर उपवास केला जातो, शिवपार्वतीचं पूजन केलं जातं आणि वैशिष्ट्य या पूजेचं असं असतं की या पूजेमध्ये वाळूने महादेवांचं शिवपिंड बनवलं जातं आणि या वाळूने बनवलेल्या शिवपिंडाची म्हणजेच महादेवांची या ठिकाणी पूजा केली जाते. या पूजेमध्ये वाहण्यासाठी एकूण 16 प्रकारच्या झाडांची पानं असतात. ह्या 16 प्रकारची पानं जी आहेत ते महादेवांना अर्पण केली जातात. या पत्रांची, या पानांची नावे कोणकोणती आहेत आणि पत्रिका वाहताना आपल्याला कोणत्या देवी देवतांचे नावे घ्यायचे किंवा कुठला मंत्र म्हणायचा आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हरितालिकेची पूजा कशी करावी हे जर तुम्हाला माहिती नसेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की जाऊन चेक करू शकता. बघा, तरी मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगते. या ठिकाणी आपल्याला काय करायचे, वाळूची शिवपिंड बनवायची आहे, पूजेसाठी काय काय साहित्य लागतं हे सर्व तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन चेक करा. बघा, 16 पत्रे कोणते आहेत हे आता आपण पाहूया. सगळ्यात पहिला म्हणजे बिल्वपत्र. बिल्वपत्र म्हणजेच बेल. महादेवांना बघा बेल जे आहे ते अतिशय प्रिय आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून बेलाचे पान या पूजेमध्ये असतंच. आणि हे बेलपत्र वाहताना श्री उमाय नमः या मंत्राचा जप केला जातो. शिवतत्व आणि शक्ती जागृत होण्यासाठी श्री उमाय नमः या मंत्राचा जप म्हणून या पूजेमध्ये बेलपत्र जे आहे ते अर्पण केलं जातं. त्यानंतर दुसऱ्या प्रकारची पत्रे म्हणजेच आघाडा अर्पण करतात. आघाडा अर्पण करताना श्री गौरीये नमः म्हणत आघाडा अर्पण केला जातो. त्यानंतर तिसरा प्रकार म्हणजे मालती. त्यानंतर बघा, मधुमालतीची पानं सुद्धा शिवपिंडीवरती अर्पण केली जातात. मालती श्री पार्वते नमः असे म्हणत हे मालतीचं जे पान आहे ते अर्पण केलं जातं आणि शिवशक्तीचं स्मरण सुद्धा केलं जातं. चौथा जो प्रकार आहे तो म्हणजे दुर्वा. दुर्वा अर्पण करत असताना श्री दुर्गाय नमः असं म्हणत दुर्वा जे आहेत ते अर्पण केल्या जातात आणि गणपती आणि शक्तीचं स्मरण सुद्धा या ठिकाणी केलं जातं. त्यानंतर पाचवा प्रकार जो आहे तो म्हणजे चंपक. चंपक म्हणजे चाफा. चाफा अर्पण करत असताना श्री काल्ये नमः असे म्हणत महाकालीचे स्मरण करत तुम्हाला चाफा जो आहे तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर सहावा प्रकार म्हणजे करवीर म्हणजेच कनेर. कणेरीची पानं. कणेरीचे पानं बघा अर्पण करताना ओम भवानी नमः असे म्हणत शक्तीचं स्मरण करायचंय आणि कणेरीचे पानं अर्पण करायची आहेत. त्यानंतर सातवा प्रकार म्हणजे बद्री. बद्री अर्थातच बोरीची झाडांची पानं अर्पण केली जातात. श्री रुद्राने नमः असं म्हणत शिवशक्तीचे स्मरण केले जाते आणि त्यानंतर ही बद्रीची जी पानं आहेत, बोरीची पानं, ती अर्पण केली जातात. त्यानंतर आठवा प्रकार म्हणजे रुईची पाने. रुईची पाने सुद्धा महादेवांना अर्पण केली जातात आणि हे पान अर्पण करत असताना श्री श्रावण्य नमः असं हे म्हणत पत्री अर्पण करायचे आणि श्री हनुमान आणि शक्तीचे स्मरण जे आहे ते केलं जातं. त्यानंतर नववा प्रकार म्हणजे तुळस. बघा, तुळस सुद्धा आपण सर्व पूजांमध्ये वापरत असतो, पण महादेवांना तुळस चालत नाही, पण या ठिकाणी ती पत्री असल्यामुळे तुळस सुद्धा या पूजेमध्ये अर्पण केले जाते आणि तुळस अर्पण करताना श्री चंडिकाय नमः असे म्हणत विष्णू आणि शक्तीचं स्मरण या ठिकाणी केलं जातं. त्यानंतर दहावा प्रकार म्हणजे मुनिपत्र. मुनिपत्र म्हणजेच दवणा. जो दवणा आपण खंडोबांना अर्पण करतो या दवण्यालाच मुनिपत्र असे म्हणतात. दवणा अर्पण करताना श्री ईश्वराय नमः असे म्हणत श्री निर्गुणांचं स्मरण केलं जातं आणि दवणा ज्या पत्र जे आहे ते अर्पण केलं जातं. त्यानंतर 11वा प्रकार म्हणजे दाडिमी. दाडिमी म्हणजेच डाळिंबाची पाने अर्पण केली जातात आणि हे अर्पण करत असताना श्री शिवाय नमः असे म्हणत शिव आणि शक्तीचं स्मरण करून ही पाने अर्पण करतात. त्यानंतरचा पुढचा प्रकार म्हणजे धोत्र्याची पानं. धोत्र्याची पानं सुद्धा महादेवांना अर्पण करतात आणि हे अर्पण करत असताना श्री अपर्णाय नमः असं म्हणत अर्पण करावीत आणि शिवशक्तीचं स्मरण करावं. त्यानंतर 13वा प्रकार म्हणजे जाई जुईची पानं.
हे पानं अर्पण करत असताना श्री धात्रे नमः या मंत्राचा जप करत शक्तीचं स्मरण केलं जातं आणि पानं अर्पण केली जातात. त्यानंतर 14वा प्रकार म्हणजे माक्याची पानं. माक्याची पानं अर्पण करत असताना श्री मृडान्ने नमः असे म्हणत महाकालीचं स्मरण करावं आणि पानं अर्पण करावीत. त्यानंतर 15वा प्रकार म्हणजे बकुळ. बकुळीची पानं अर्पण करत असताना श्री गिरिजाय नमः असं म्हटलं जातं. त्यानंतर 16वा प्रकार म्हणजे अशोकाची पानं. अशोकाची पानं अर्पण करत असताना श्री अंबिकाय नमः असं म्हणत ही जी अशोकाची पानं आहेत ती पानं अर्पण केली जातात. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महादेवांच्या या हरतालिकेच्या पूजेमध्ये कोणत्या पत्री वापरल्या जातात, या 16 प्रकारच्या पत्री ज्या आहेत त्या हरतालिकेमध्ये वापरल्या जातात. त्यामुळे आता बघा काळ बदललेला आहे, त्यामुळे तुम्हाला 16 पत्री मिळतीलच असे नाही. त्यामुळे तुम्हाला पूजा करत असताना जितक्या पत्री मिळतील तितक्या तुम्ही अर्पण केल्या तरी सुद्धा चालतील, तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचं पूर्ण फळ जे आहे ते मिळेलच. आणि बघा आपली पूजा जी आहे ना ती पूर्ण होते. कारण बघा आपण शहराच्या ठिकाणी राहत असतो बरेच जण, त्यामुळे 16 प्रकारचे पत्री मिळणं आपल्याला अशक्य आहे. म्हणून मनामध्ये कुठलीही शंका न येऊ देता तुमच्याकडे ज्या पत्री उपलब्ध आहेत ती पत्री तुम्हाला घ्यायची आहेत आणि श्रद्धा आणि भक्तीने तुम्हाला ती महादेवांना अर्पण करायची आहेत. देव हा फक्त भावाचा भुकेला आहे, ही गोष्ट या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि श्रद्धेने अर्पण केलेलं एक फूल सुद्धा देव स्वीकारत असतात. मनामध्ये श्रद्धा असेल तर काही नाही. आणि जर बघा तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असाल आणि तुम्हाला सर्व प्रकारची पत्री मिळणे जर शक्य असेल तर मात्र तुम्ही तुमच्या या पूजेमध्ये 16 प्रकारच्या पत्र्यांचा समावेश नक्कीच करू शकता, जर तुम्हाला शक्य असेल तर. नाहीतर मग तुम्ही जसे मी सांगितलं की 16 प्रकारच्या पत्री मिळाल्या तर ठीक आहे, नाहीतर मग तुमच्याकडे जितक्या उपलब्ध होतील तितक्या पत्रिका जरी तुम्ही अर्पण केला तर शिवपिंडीवरती तरी चालेल. या पत्रिका वाहिल्यामुळे शिवपिंडीमध्ये जे परमेश्वरी तत्व असते ते शिव तत्व प्रवाह जो आहे तो आकृष्ट होतो. आणि हरितालिकेच्या या पूजेमध्ये वाळूच्या महादेवांची पूजा करताना माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते आणि गणपती बाप्पाची ही पूजा केली जाते. ही पूजा करण्याची पद्धत प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी आहे, प्रत्येक गावामध्ये सुद्धा वेगवेगळी आहे, परंतु या पूजेमध्ये वाहिल्या जाणाऱ्या पत्रींचे मात्र महत्त्व जे आहे ते वेगळेच आहे आणि सगळीकडे सारखाच आहे. या 16 प्रकारच्या पत्री जरी तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकल्या असतील तर तुमच्या लक्षात येईल की ही जी सगळी पत्री पानं जी आहेत ती सर्व आयुर्वेदिक आहेत. त्यामुळे या झाडांना औषधी महत्त्व सुद्धा प्राप्त आहे. यावरून अनेक गोष्टी स्पष्ट होतात की आपल्याकडे असलेले सर्व सणवार, व्रत वैकल्य आपल्याला जे आहे ते निसर्गाशी जोडण्याचा प्रयत्न करत असतात. निसर्गामध्ये आपल्याला उपयोगी पडणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्यांचा समावेश या पूजेमध्ये केला जातो. त्यांचंच महत्त्व पटवून देण्यासाठी त्या पूजेमध्ये त्या वनस्पती ज्या आहेत त्या समाविष्ट केल्या जातात. आणि म्हणूनच या पूजा करत असताना आपण या ज्या वनस्पतींची जोपासना कशी करू शकतो किंवा आपल्या अवतीभोवती आपण या वनस्पती कशा लावू शकतो याचाही विचार तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. तुम्ही एक जरी वनस्पती लावलीत या दिवशी तरी सुद्धा जेणेकरून तुम्हाला निसर्गाची सेवा केली जाईल आणि आपल्या हातून पुण्य घडेल. आणि शिवशक्तीचं पूजन म्हणजे काय? शिव आणि प्रकृतीचे पूजन. जेव्हा या वनस्पतीचे महत्त्व आपण समजून घेऊ, आपण त्या वनस्पती आपल्या अवतीभोवतीला जे खऱ्या अर्थाने लावू, पूजा करू, तेव्हाच आपलं जे व्रत आहे ते सफल होईल. तेव्हा कुठल्याही प्रकारचं व्रत करत असताना, पूजा करत असताना त्यामध्ये समाविष्ट केले जाणारे साहित्य, त्यामध्ये वाहिल्या जाणाऱ्या फुलं, पत्री या सगळ्या गोष्टींचे महत्त्व समजून घेऊन ती पूजा केली तर नक्कीच आपल्याला त्या पूजेचा खरा अर्थ जो आहे तो कळेल. यामध्ये मात्र तीळ मात्र शंका नाही. हरितालिकेची पूजा कशी करावी हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तुम्ही जाऊन तो नक्की नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.